ही amravati मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून माजी आमदार बच्चू कडू यांना डिस्क्वालिफाईड करा या प्रकारची तक्रार आपण केली होती. पण तक्रार काय होती आणि आज काय निर्णय या संदर्भात देण्यात आला?
बच्चू कडू हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे दोन हजार तेवीसला अध्यक्ष झाले, परंतु त्यापूर्वीच त्यांना नाशिक सत्र न्यायालयामध्ये दोन वर्ष तुरुंगवासाची शिक्षा ठोठावलेली होती. वास्तविक पाहता सहकार कायद्याचं आणि कायद्याचं ज्ञान असणाऱ्या बच्चू कडूंनी तेव्हाच अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला नको होता, परंतु अध्यक्षपदाचा फॉर्म भरून ते बँकेत अध्यक्ष म्हणून विराजमान झाले. त्यांच्या विरोधात अपात्रतेसंदर्भात सहकारी कायद्याअंतर्गत प्रकरण दाखल करण्यात आलं होतं विभागीय सहनिबंधकाकडे. विभागीय सहनिबंधकांकडे त्यावर अनेक सुनावण्या होऊन प्रकरण निर्णयासाठी बंद केलेलं होतं. त्या प्रकरणाचा निकाल आता आमच्या हाती एक चार दिवसापूर्वी पडला. त्यामध्ये बच्चू कडू यांना पाच वर्षासाठी अपात्र करण्यात आलेला आहे. हा एक नैतिकतेचा आमचा विजय झालेला आहे, कारण बच्चू कडू यांच्या अध्यक्षीय कालावधीमध्ये त्यांनी बँकेचं एक चांगलं सकारात्मक काम करतील अशी आम्हाला जी अपेक्षा होती ती धुळीस मिळवली होती. त्यांनी स्वतःचे नातेवाईकांना खोटे ठरावादार मेंबर्स करणे किंवा बांधकामे करून भ्रष्टाचार करणे, खोटे भत्ते आपल्या सहकारी संचालकांना काढून देणे, अशा अनेक प्रकारचे गैरकारभार केलेले आहेत. त्या गैरकारभाराविरोधातही सहकार कायद्यानुसार त्यांच्या विरोधात सेव्हन्टी एट प्रकरणे दाखल आहेत, परंतु या प्रकरणात जे बँकेमार्फत कागदपत्र तपासायला पाहिजे ते द्यायला त्यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांना मज्जाव केलेला असल्यामुळं ते प्रकरण निकाली निघत नाहीत. आम्ही विभागीय सहनिबंधकांना विनंती करतो की त्यांनी जप्ती लावून हे सगळे कागदपत्र ताब्यात घ्यावे आणि जो योग्य निर्णय असेल तो द्यावा, कारण सतत बारा वर्ष प्रॉफिटमधले असणारी बँक डिसेंबर चोवीसला या डेड इन्व्हेस्टमेंटमुळे घाट्यात गेली होती, हे प्रकर्षाने तुम्हाला सांगावं लागेल. आज सहकार विभागीय सहकार निबंधक यांनी जो निर्णय दिला यामुळं बँकेतील गैरकारभाराला आळा निश्चित बसेल.
एकूणच या संदर्भामध्ये जेव्हा निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये सहकार पॅनल होता आणि परिवर्तन पॅनल होतं. दोन्ही पॅनलच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपद हे सहकार पॅनलच्या जवळ पहिले होतं आणि त्यानंतर अचानक मग निवडणुका झाल्या आणि बच्चू कडू अध्यक्षपदावर विराजमान झाले. ही प्रक्रियेमध्ये संख्याबळ कसं कमी असताना सुद्धा हे झालं, काय म्हणणार?
निश्चितच तेव्हा मी परिवर्तन पॅनलमधूनच निवडून आलेला एक संचालक आहे आणि आम्हाला अपेक्षा होती की बच्चू कडू हे सहकारामध्ये मंत्री आहेत, आमदार आहेत, याचा बँकेला फायदा होईल आणि यातून विविध योजना बँकेला राबवून शेतकऱ्यांचा स्तर आणि बँकेचाही स्तर उंचावला जाईल, ठेवीदारांचाही फायदा होईल, या आशेपोटीच आम्ही बच्चू कडू यांना सुधाकर भारसाकळे यांनी राजीनामा दिल्यानंतर बच्चू कडूंसाठी प्रयत्न करून त्यांना अध्यक्षपदी विराजमान केलं होतं. परंतु तो एक आमचा धोकाच झाला की आम्ही एक चुकीची भूमिका घेत घेऊन बच्चू कडू यांना अध्यक्ष बसवलं. कारण त्यानंतर जेवढे काही बँकेत भ्रष्टाचार झाले, अठ्ठावीस वर्षातही मी सलग डायरेक्टर आहे, पण एवढा भ्रष्टाचार आणि अनियमितता बँकेमध्ये पाहिला नाही. आजही तुम्हाला सांगतो की ही आदेश आमच्या हाती पंधरा दिवस आधीच पडायला पाहिजे होता. विभागीय सहनिबंधकांनी बँकेच्या एम डी कडे पत्र दिलेले आहेत आदेश बजावण्याचे, परंतु बँक विभागीय सहनिबंधक म्हणजे शासनाचं एकही पत्र घेऊ नये म्हणून बँकेतून एम डी सुद्धा पत्र परत करतायत आणि यांचे जे काही संचालक आहेत ते सुद्धा स्वतःच्या पत्त्यावर इथे राहत नाही असे लिहून पत्र परत करत आहेत. त्यामुळं हा निर्णय ओपन व्हायला विलंब झाला.
शेवटचा प्रश्न, यामध्ये आता आपण कोर्टामध्ये हायकोर्टात कॅव्हिट दाखल केला आहे आणि बच्चू कडू सुद्धा उच्च न्यायालयात जाणार असं वाटतं, यावर काय होणार?
बच्चू कडू निश्चितच उच्च न्यायालयामध्ये जातील, कारण त्यांना एकशे चौपन्न खाली सहकार मंत्र्यांकडे प्रथम जावं लागेल. सहकार मंत्र्यांकडे त्यांना अपील आहे, त्यांना त्यांचं पूर्ण नैसर्गिक न्यायाने पूर्ण संधी देऊनच हा निकाल झालेला आहे, परंतु पुढे त्यांना अपील करायची एक कायद्यामध्ये तरतूद आहे, त्यानुसार ते अपील करतील. परंतु आम्ही सुद्धा न्यायालयासमोर मग सहकार मंत्री असो किंवा ते जर उच्च न्यायालयात गेले तर त्यांच्यासमोर आमची भूमिका मांडण्यासाठी आम्ही कॅवेट दाखल केलेला आहे की आमचं ऐकून घेतल्यानंतरच या बाबतीत निर्णय व्हावा, एकतर्फी निर्णय होऊ नये.
बँकेच्या नवीन अध्यक्ष पदासाठी कोणाची वर्णी करणार?
बँकेच्या अध्यक्षपदाबद्दल काही असं सांगता येत नसतं. मागच्या वेळेलाही जे मायनॉरिटीत होते त्यांचा अध्यक्ष बच्चू कडू म्हणून विराजमान झाले, जे ज्यांची पूर्ण स्ट्रेंथ होती ते झाले नाही. अध्यक्षपद हे निवडणूक अध्यक्षपदाची लागल्यानंतर त्या चार दिवसात बहुमतामध्ये जो काही निर्णय होतो त्याला अध्यक्षाची माळ त्याच्या गळ्यात पडते. परंतु यावेळेला अपेक्षा आहे की सर्वांनी एकत्र येऊन बँकेला जे मध्ये या दोन वर्षाच्या कालावधी जे चुकीचे कामं झाले थांबवण्यासाठी ठेवीदारांचे, शिक्षकांचे आणि गोरगरीब लोकांच्या पैशाला नुकसान होऊ नये यासाठी सगळ्यांनी एक येऊन बँक परत गतवैभवाला आणण्यासाठी चांगला अध्यक्ष द्यावा एवढीच विनंती आहे.